आपल्या आरोग्याचा खरा आधार लक्ष्मीनारायण सुपर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, इस्लामपूर. वैद्यकीय सेवेतील वीस वर्षाचा प्रदीर्घ अनुभव असणारे व प्रत्येक रुग्णाला जीवदान देण्याचा हातखंडा असणारे सुप्रसिद्ध डॉक्टर सचिन सांगरुळकर यांचं लक्ष्मीनारायण hospital. Cardiology, general medicine, general surgery, orthopedic, gynecologic, urology, cancer surgery हे सगळे विभाग असणारं इस्लामपूर शहरातील एक अत्याधुनिक हॉस्पिटल. रस्ता अपघातग्रस्तांना उपचार, महात्मा फुले, आयुष्यमान भारत, मुख्यमंत्री सहायता निधी, बांधकाम कामगार, डायलिसिस सुविधा, एन्जिओग्राफी व एन्जिओप्लास्टी, कॅन्सर सर्जरी, गुडघा प्रत्यारोपण सर्जरी, हाडांवरील सर्व उपचार या सगळ्या योजना व सुविधा अगदी मोफत. चोवीस तास आपत्कालीन सेवा, तज्ज्ञ डॉक्टरांची टीम, अद्ययावत उपकरणे, स्वच्छ व आरामदायी परिसर, रक्त तपासणी, एक्सरे, सोनोग्राफी व एसीजी हे सगळं काही एकाच ठिकाणी. आमचा पत्ता: लक्ष्मीनारायण सुपर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल व क्रिटिकल केअर सेंटर, पेठ Sangli रोड, माई हुंडाई शोरूम जवळ, इस्लामपूर. संपर्क झिरो तेवीस बेचाळीस दोनशे पंचवीस सातशे पंच्याहत्तर.
राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघाचे सर्व पदाधिकारी आपल्यासोबत आहेत. त्यांनी दोन दिवसानंतर अ, इस्लामपूर ते Sangli अ, या ठिकाणापर्यंत पायी अ, लाँग मार्च काढणार आहेत. त्याचं कारण असं आहे की जे बांधकाम कामगाराचे प्रलंबित प्रश्न आहेत त्यांच्यावरती कुठेतरी अ, शासकीय अधिकारी अ, दुर्लक्ष करतात. त्याच्या मागण्या असतील, त्यांचे पाठपुरावे असतील, या सर्व गोष्टींसाठी अ, राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघ आंदोलन छेडणार आहे. तर आपल्यासाठी बोलण्यासाठी याचे अध्यक्ष संदीप पाटोळे आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकं ते कशा पद्धतीनं या आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे, नेमक्या मागण्या काय आहेत त्यांच्या. नमस्ते.
नमस्ते, जय हिंद, जय कामगार.
आपण अ, जे आंदोलन छेडलेलं आहे तर नेमकं काय प्रमुख मागण्या आहेत किंवा आपल्या प्रलंबित मागण्या कोणत्या आहेत?
कारण गेले सहा महिन्यापासून आम्ही वारंवार आपल्या Sangli जिल्ह्यातील कामगार बंधूंच्या न्याय हक्काचे जे प्रश्न आहेत ते घेऊन निवेदन देतोय, आयुक्तांना फोन करतोय, कामगार सचिव मुंबईंना फोन करतोय, कामगार मंत्र्यांशी संपर्क करतोय. पण ही जी प्रशास प्रशासक आहे, जे अधिकारी आहेत, हे कामाला नाकर्तेपणा करून जाणून बुजून कामगारांचे अर्ज प्रलंबित ठेवणे, शिता शिष्यवृत्ती असेल, नोंदणी असेल, रिन्युअल चार्ज असतील आणि विधवा महिलांची पेन्शनचे अर्ज गेले तीन तीन वर्ष झालं त्या विधवा विधवा भगिनीला पेन्शन मिळालेलं नाहीत, घरकुलचे अर्ज पेंडिंग आहेत. असे घरकुलच्या अर्जाबरोबर भांडीपेटीचे जे थंब आहेत ते आता बंद झाल्यात. आता अनेक हजारो कामगार आमच्या संघटनेचे प्रत्येक तालुक्यामध्ये आहेत, त्यांना भांडीपेटी मिळालेली नाही, ते त्यापासून वंचित आहेत. मग ते तो कॅम्प लवकर लवकर चालू झाला पाहिजे आणि हे आमचे ज्या मागण्या आहेत त्या त्वरित ज होण्यासाठी आम्ही सोमवारी क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्याला अभिवादन करून सोमवारी सकाळी इथून सहा वाजता म्हणजे सात वाजता Sangliला पायी आम्ही हजारो कामगार घेऊन चालत कामगार आयुक्तांच्या कार्यालयापर्यंत जाणार आहे. पण तत्पूर्वी आम्ही तुंग या ठिकाणी पहिला मुक्काम करतोय. म्हणजे मंगळवारी ब सतरा तारखेला धडक मोर्चा कार्यालयामध्ये आमचे सगळे कामगार घुसणार आहेत. कारण की पायी जाण्याचं कारण की हेलपाटे घालून घालून आजपर्यंत सगळे कामगार भेंडाळल्यात, कामगार प्रतिनिधी भेंडाळल्यात. म्हणून आम्ही इस्लामपुरातून सांगलीच्या कार्यालयापर्यंत येऊसपर्यंत जर नाही जाग आली आयुक्तांना तर आम्ही कार्यालयात घुसल्यानंतर जे काही नुकसान होईल, जे काही वाईट परिणाम होतील त्या स सगळ्या गोष्टीला आयुक्त जबाबदार असतील. म्हणून आपल्या माध्यमातून त्यांनी ऐकावं आमचं आणि कामं जी काही पेंडिंग आहेत ते त्वरित निकालात काढावं अशी आमची त्या ठिकाणी विनंती आहे. आणि त्यांनी आम्ही आमच्या आव्हानाला बाबा आमची ज्या मागण्या आहेत त्यासाठी लवकरात त्वरित त्यांनी विचार करावा.
आपली संघटना आणि आंदोलन हे कुठेतरी समीकरण एकत्र असतंय, त्यामुळे प्रत्येक वेळेला आंदोलन करण्याची भूमिका का पडते? कारण मग तुमचा आणि आयुक्तांचा समन्वय कमी आहे का?
कारण की आपली संघटना राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघ ही एक आक्रमक संघटना म्हणून महाराष्ट्रात आपलं नाव आहे आणि हजारो लोकांची त्या ठिकाणी पेंडिंग आहेत आणि जी काय एजंट लोकं आहेत, काय तिथं मिळलेली लोकं आहेत, हातमिळवणी केलेली लोकं आहेत, पैसा देऊन एजंटांची कामं त्या ठिकाणी केली जातात, होतात, ह्या ह्या गोष्टी आम्ही करत नाही. आणि मग कानाडोळा करणं व त्या गो जे अर्ज आहे ते प्रलंबित ठेवणं, जाणून बुजून करणं, आर्थिक देवाणघेवाण आमच्या संघटना देत नाहीत म्हणून हे प्रकार करणं आणि त्यामुळं थोडंसं आम्हाला अशा पद्धतीचा आक्रमक पवित्रा घ्यावा लागतो, आंदोलन हातात घ्यावं लागतं. म्हणजे आमच्या आंदोलनामुळं जे नऊ नऊ महिने जे अर्ज पेंडिंग आहेत ते निकालात निघतात. मग हे त्यामुळं एजंटाचं सुद्धा भलं होतं या ठिकाणी. गोरगरिबांच्यासाठी आम्ही खऱ्या अर्थानं पळतोय, धडपडतोय, आंदोलन मोर्चा काढतोय, पण ह्या धनदांडगीसुद्धा त्यांचं भलं होत्याला आम्हाला दिसतंय. मग हा पवित्रा आम्हीच का घेतोय? कारण आम्ही आक्रमक संघटना आहेत, अनेक गुन्हे आमच्यावर आहेत आणि केसेस आहेत. हे एक जे कामगार आहे, शोषित गोर गरिबांचे न्याय हक्काचे जे तो निधी आहे तो काय भ्रष्टाचारी लोक ठेकेदार आहेत, त्यामध्ये ठेक्यातून पैसा लाखो रुपयाचा एक नुकसान चालू आहे. मंडळात जे पंचवीस हजार कोटी रुपये होते ते आता तुटपुंजी पैसा नुसता मंडळात राहिलेला आहे. मग येणाऱ्या काळामध्ये शिष्यवृत्ती मिळेल का नाही ही काळजी आम्हाला आहे. आता येणाऱ्या काळामध्ये विधवा महिलांना पेन्शन मिळते का नाही ही आम्हाला काळजी आहे. आणि त्यामध्ये आता येणाऱ्या महिन्याभरात पंधरा दिवसात आचारसंहितेचं जरा वातावरण वारं दिसतंय. मग आचारसंहिता लागली की तीन महिने कुठलंही कामकाज होत नाही आणि त्यामुळं ज्या मुलांना आता शैक्षणिक फी भरायची आहे, विधवा भगिनीच्या घरच्या घरातली चूल पेटत नाही, काही लोक अनेक योजनेपासून वंचित आहेत, ते आत्ता जर त्वरित निकालात काढलं तर त्यांना किमान आचारसंहितेच्या आत त्यांना लाभ मिळेल. हा उद्देश डोळ्यासमोर घेऊन आम्ही असा तीव्र असं आंदोलन करतोय.
आपण बांधकाम कामगाराचं नेतृत्व करताय, पण विधानमंडळात सुद्धा चर्चा बरीच आहे या विषयाची की बोगस पद्धतीने बांधकाम कामगाराची नोंदणी केली जाते, म्हणजे गावोगावी ते जे ठेकेदार असतील, कोण एजंट लोक असतील, त्यामुळे कुठेतरी चुकीच्या लोकांच्यामध्ये लाभा लाभ मिळतोय. त्या या गोष्टीचा असा बांधकाम कामगारांचे जे लाभ आहे तो सगळा चुकीच्या लोकांना मिळतोय. त्यामुळे मंत्री महोदय सुद्धा यावर बोलायला लागलेत. तर नेमका काय विषय आहे?
हा विषय असा आहे की पहिल्यांदा आमची आम्ही ज्यावेळी काम सुरुवात केलं, संघटनेचं काम सुरुवात केली, त्यावेळी पाच ते सहा संघटना हातावल्या, म्हणजे ब मोज मो मोजणाऱ्या बोटा एवढेच होते. आणि आता अलीकडे आपण बघतोय ऑनलाईन झाल्यापासून एजंटांचा मोठा सुळसुळाट चालू आहे. गल्लीबोळात प्रत्येकानं खोकी टाकल्यात, कोण ऑनलाईन करतंय, सेतू केंद्रवाली दीड दीड हजार दोन दोन हजार रुपये घेऊन लुटायला लागल्यात. आणि आमच्या मागणीतसुद्धा हा प्रश्न आहे की बोगस कामगार त्यांची ता ताबडतोब चौकशी झाली पाहिजे, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे. आणि ही जी चोर आहेत, दरोडेखोर आहेत खरे, ते रस्त्यावर येत नाहीत. आम्ही आमचे कामगार आम्ही दाखवू शकतो, आम्ही काम केलेले कष्ट करणारे कामगार आम्ही प्रत्येक साईटवर नेऊन दाखवू शकतो आणि त्यांच्यासाठी आमचा लढा असल्यामुळं आम्हाला रस्ते उतरावं लागते. आणि ही चोर जे आहेत, दरोडेखोर आहेत, ही येत नाहीत. ही घरात बसून कुठंतरी लपून छपून मोठे मोठे अर्ज करायचे, मांडवली करायची, लाखो रुपये देवाणघेवाण करायचे आणि गडगंज व्हायचं, करोडो रुपये मिळवायचे. अशामुळं मोठा भ्रष्टाचार चालू आहे. तिचा तो सुद्धा विषय आमच्या उद्याच्या आंदोलनामध्ये आहे.
तर हे संदीप पाटोळे होते, यांनी त्यांची भूमिका सांगितलेली आहे, कशा पद्धतीनं त्यांनी हे आंदोलन छेडलेलं आहे, आंदोलनाच्या प्रमुख मागण्या काय आहेत. प्रामुख्यानं त्यांचा मुद्दा आहे की जे कोण बोगसगिरीनं बांधकाम कामगाराच्या नोंदण्या करत आहे त्या प्रलंबित आहेत आणि त्या थांबल्या पाहिजेत, कारण तो विषय फार मोठा आहे, कारण कोणी त्याचा लाभ घेत आहे. त्यामुळं राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघ येत्या दोन दिवसात हे आंदोलन छेडणार आहे. AV nine मराठीसाठी शीतल कुमार शेटे, इस्लामपूर.
अत्याधुनिक आणि सर्व सोयी सुविधांयुक्त रुग्णांच्या आरोग्याची काळजी घेणारं आपलं हॉस्पिटल लक्ष्मी नारायण हॉस्पिटल. संपर्क शून्य तेवीस बेचाळीस बावीस सत्तावन्न पंचाहत्तर.
आपल्या परिसरातील वेगवेगळे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आत्ताच AV nine मराठीला सबस्क्राईब करा.